स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट तयार होणारे रसरशीत असे चिरोटे कसे बनवायचे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. चिरोटे बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी मैदा घेतलेला आहे, हा 1.5 फुलपात्र मैदा घेतलेला आहे, 0.75 फुलपात्र दूध घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवरचंच हे दूध गरम करून थंड केलेलं आहे. विलायचीची पावडर घेतलेली आहे, साखर लागेल आणि अगदी चिमूटभर मीठ लागेल आणि आपल्याला मोहनसाठी तूप लागेल. या चमच्याने मी हा छोटा चमचा आहे, या चमच्याने मी 2 चमचे तूप इकडे गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण या ताटामध्ये मैदा घ्यायचा आहे. हे एक फुलपात्र आणि हे दुसरं अर्ध फुलपात्र. आता यामध्ये चवीपुरतं अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे मी रवा दाखवायची विसरले होते. हा रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, अगदी 2 चमचे मी भरून घेतलेला आहे. तो देखील आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे सर्व साहित्य अगोदर सुरुवातीला आपण मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ, रवा आणि आपला मैदा. आता त्यामध्ये हे कडकडीत तुपाचे मोहन आहे ते आपण घालून घेऊयात. आणि हे आपण व्यवस्थित सुरुवातीला असे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या सर्व पिठाला तुपाचे मोहन व्यवस्थित असे लागले जाईल. आता मी हे हाताने मिक्स करून घेते. हे तुपाचे मोहन आपण सर्व पिठाला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहे. आता हे तूप आपले सर्व मिश्रणाला व्यवस्थित असे लागलेले आहे. पाहू शकताय या पद्धतीने अशी मूठ वळली गेलेली आहे. आता आपण थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. फार पातळ करायचं नाही, म्हणजे आपले चिरोटे चांगले होणार नाहीत. अगदी घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. दूध अगदी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घाई करून जास्त नाही घालायचं दूध. दूध घातल्यामुळे आपले चिरोटे खूप टेस्टी असे बनून तयार होतात. तुम्हाला जर दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पाणी देखील इथे वापर करू शकता. आता हे आपण व्यवस्थित असा गोळा याचा मळून घेऊयात. हे पहा, आपले पीठ छान असे व्यवस्थित मळून झालेले आहे. याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित असे भिजवलेले आहे. आता आपण याला एक साधारणतः 15 ते 20 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात, म्हणजे आपला मैदा आणि रवा छान असे फुलून तयार होतील. इथे पाऊण फुलपात्र दूध घेतलं होतं, त्यातील अर्धाच फुलपात्र मला दूध लागलेलं आहे आणि हे पाव फुलपात्र दूध अजून शिल्लक राहिलेलं आहे. आपलं पीठ भिजून होत आहे तोपर्यंत आपण इथे पाक करायला घेऊयात. इथे एक गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक फुलपात्र भरून साखर घेतलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कढई थोडी गरम झालेली होती, त्यामुळे साखर थोडी चिकटलेली आहे. आपण हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. हे पहा, आता आपला पाक व्यवस्थित असा बनवून होत आलेला आहे. आता आपण तो चेक करून पाहूयात. इथे या पद्धतीने आपला पाक व्यवस्थित असा एक तारी होत आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण गॅस बंद करूयात आणि याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकून घेऊयात. इथे एक साधारणतः पाव चमचा विलायची पावडर घेतलेली आहे, ती आपण या पाकामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता आपण चिरोटे करायला घेऊयात. आता आपण आपले पीठ कसे भिजले आहे ते पाहून घेऊयात. हे पहा, आपले पीठ छान असे भिजून तयार झालेले आहे. आपण एकदा त्याला तुपाचा हात लावून तुपाचा थोडासा हात घेऊयात आणि पुन्हा एकदा थोडंसं असं व्यवस्थित करून घेऊयात एकसारखं. खूप छान आपलं पीठ भिजलेलं आहे. साधारणतः 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात. 1, 2 आणि 3 हे मी 3 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या पोळ्या लाटून घेऊयात. हे पहा, इथे मी या पद्धतीने 3 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या चपाती लाटून घेऊयात. हे अशा आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो तशी त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला, गोल असं व्यवस्थित. झटपट होणारी रेसिपी आहे. गौरी गणपतीसाठी आपण विशेष असं सगळेच पदार्थ दिवाळीचे बनवले जातात, त्यामधलाच हा वेगळा नाविन्यपूर्ण पदार्थ मी दाखवत आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी आहे, फार वेळ लागत नाही, पटकन होतात चिरोटे आपले बनवून. आता आपण ही व्यवस्थित अशी गोल पोळी लाटून घेऊयात. इथे आपल्या तीनही पोळ्या लाटून झालेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता आपण या पोळीवरती तूप टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. पूर्ण पोळीला व्यवस्थित असं तूप हे लागलं पाहिजे आणि वरून त्यावरती आपल्याला मैदा भुरभुरवायचा आहे. या पद्धतीने सर्वत्र मैदा आपण टाकून घ्यायचा आहे. साठा नाही बनवला तरी देखील चालतो, आपण या पद्धतीने देखील लावून घेऊ शकतो. आता याचवरती आपल्याला दुसरी पोळी टाकून घ्यायची आहे, ती देखील व्यवस्थित अशी त्याच्यावरती पण आपल्याला तूप असं टाकून घ्यायचं आहे आणि तूप व्यवस्थित आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. आता हे तूप व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण सर्वत्र मैदा भुरभुरून घ्यायचा आहे.
आणि यावरतीच आता आपण तिसरी पोळी बनवलेली आहे ती देखील टाकून घेणार आहोत. यावरती देखील आपण तूप टाकूयात आणि सर्वत्र असं तूप व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तूप सर्वत्र लागलेलं आहे, त्यावरती आता आपण मैदा भरभरून घेऊयात. 3 किंवा 4 किंवा तुम्हाला जास्त लेयर्स हवे असतील तर तुम्ही 5 पोळ्या देखील करू शकता. आता पीठ सर्वत्र लागलेलं आहे. आता आपण व्यवस्थित असे फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी टाईट असा रोल करायचा आहे याचा, अजिबात हवा जाऊ द्यायची नाही. आपण यामध्ये असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आपला रोल व्यवस्थित असा टाईट व्हायला हवा आहे. या पद्धतीने तुम्ही करून घ्या रोल. आणि हा व्यवस्थित पूर्ण झाला की पॅक करायचा आणि व्यवस्थित असं करून घ्यायचा आहे एकसारखा. मध्ये जाड होतो त्यावेळेस आपण मध्ये असं व्यवस्थित असं एकसारखा करून घ्यायचा आहे. आता हे आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण हे धारदार सुरी घ्यायची आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी मधून कट केलेला आहे. शेवटचा आपण टोक काढून घेऊयात एका साईडला आणि या पद्धतीने आपण कट करूयात. याच पद्धतीने आपण हा रोल देखील व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आणि ह्या सर्व लाट्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि ही लाटी आहे ही या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची आहे. म्हणजे आपले बघा भरपूर असे लेयर्स दिसत आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता आपण हे अगदी थोडेसे आपण हे लाटून घेऊयात. फार मोठं करायचं नाही आणि याला पीठ देखील लावायची गरज नाही. अगदी थोडेसे आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत या पद्धतीने. पाहू शकताय तुम्ही, याच पद्धतीने आपण सर्व लाट्या लाटून घेऊयात. आपल्या सर्व लाट्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण ते तळून घेऊया. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये हे चिरोटे घालून घेऊयात.
गॅस मीडियम करायचा आहे, मोठ्या गॅसवरती करायचं नाही आहे आपल्याला. आणि यावरती आपण असं हे तेल उडवत राहूयात. आपले हे पहा, आपले व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. आता आपण ते व्यवस्थित असे निथळून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. हे पहा, आपले चिरोटे छान असे तळून झालेले आहेत आणि इकडे मी तळायला देखील ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इकडे मी पाक थोडासा हलकासा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण हा एक एक चिरोटे सोडायचे आहेत आणि असं व्यवस्थितपणे निथळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपण हे देखील काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपले सर्व चिरोटे पाकामधून काढून झालेले आहेत आणि इथे पाक पण पाहू शकताय तुम्ही, पूर्णपणे तेवढा संपलेला आहे. म्हणजे आपलं पाकाचं प्रमाण देखील अगदी बरोबर होतं. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि पटकन होणारी आहे. आता गौरी गणपती विशेष काही ना काहीतरी नैवेद्य गोडाधोडाचा दाखवायचाच असतो, तर त्यासाठी अगदी झटपट होणारी साधी, सोपी आणि ही रसरशीत अशी चिरोट्यांची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.